GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
इस्लापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट च्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या बेबीताई प्रदीपजी नाईक व माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. इस्लापूर येथे महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने हिमायतनगर व किनवट नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपाध्यक्ष व नगरसेवकांच्या भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने बेबीताई प्रदीपजी नाईक व माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर इस्लापूर येथे उपस्थित होते. यावेळी मलकजाम येथील आनंदराव पाटील यांच्या पुढाकारातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट च्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये विचारांची देवाणघेवाण व्हावी, संघटन मजबूत व्हावे व पक्षवाढीस चालना मिळावी या उद्देशाने जनसंपर्क कार्यालयाची स्थापना करण्यात आली. या कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी इस्लापूर, शिवणी, जलधरा परिसरातील महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी जनसंपर्क कार्यालयामुळे पक्ष संघटन अधिक बळकट होईल, तसेच महाविकास आघाडीमुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षातून महाविकास आघाडीची ताकद दिसून येईल, असा विश्वास उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.